नमस्कार, Bhusale's star तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज मी घेऊन आली एक तुमच्यासाठी अशी भन्नाट recipe. चला तर आता बघूयात. आता मी ते कोबी घेतली आणि त्या कोबीला असं खिसून घेतली आहे किंवा तुम्ही बारीक चिरून घेऊ शकता. खिसून घेतलेलं गाजर आणि आलं, लसूण, कांद्याची पात आणि हिरवी मिरची घेतली आहे इथे मी सर्व. आता हे कोबी खिसून घेतलेले, त्यामध्ये पूर्ण गाजर टाकायचं आहे आपलं खिसून घेतलेलं आणि लसूण पण खिसून घेतलं आहे आणि आलं पण लसूण घेतलं आहे. दोन ते तीन हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे आणि कांद्याची पात पण बारीक असं चिरून घ्यायचं आहे. आणि एक चमच मिरपूड टाकले आहे आणि दोन चमच लाल तिखट, एक चमच मीठ घालायचं आहे. आता इथे कॉर्न पावडर घालत आहे मी चार चमचे, साधारण मोठ्या चमच्याने चार चमचे घालायचे आहेत. त्यानंतर त्या चमच्याने आपण तांदळाचं पीठ घालायचं आहे दोन चम्मच. असं दोन चम्मच घालून सर्व एकत्र करून घ्यायचं आहे हाताने. सर्व भाज्या काय आपण चिरून टाकलो आहोत त्या भाज्याला सर्व असं पीठ लागलं पाहिजे आणि सगळं असं एकजीव झालं पाहिजे, म्हणजेच कसं सगळीकडे मसाला लागला जातो. तर फ्रेंड्स, अगदी रेस्टॉरंटसारखेच आपले कोबीचे Manchurian होणार आहेत. तर बघा, तुम्ही एक वेळा जर खाल्लात करून तर परत परत असंच करून खाल याची मला गॅरंटी आहे. पण तुम्ही नक्की ट्राय करून बघा एकदा. बाहेरचं न खाता जर आपण आपल्या घरीच बनवून आपण Manchurian जर अशा पद्धतीनं करून खाल्लं तर किती बरं ना. ह्या पाव किलो कोबीमध्ये म्या संपूर्ण परिवाराला पुरेल असं होणार आहे. आता असं घट्टसर पीठ मळून झालेलं आहे. तर असं पीठ मळल्यासारखं असे बॉल्स बनवायचे छोटे छोटे. तुम्हाला जसे हवे असतील तसे बॉल्स बनवू शकता. मोठे असेल तर मोठे किंवा छोटे असेल तर छोटे. तुम्हाला जसे हवे असतील तसं बॉल्स बनवायचे आहेत. आणि असं पीठ लवकर पाणी सुटायला लागतं, त्यामध्ये भाजी भाज्या असतात त्यामुळं पाणी सुटायला लागतं. तर फास्ट फास्ट असं बॉल्स करून घ्यायचे आहेत. आणि तेल जास्त गरम करायचं आहे आणि मंद आचेवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत हे बॉल सर्व. तर असे बॉल्स सोडायचे आहेत तेलामध्ये आणि म मस्त असं खरपूस रंग येईपर्यंत, लाल लालसर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. जेव्हा तेलाचे बुडबुडे कमी होतील तेव्हा आपल्याला काढून घ्यायचे आहेत हे बॉल्स. तर बघू शकता, अगोदर मी तेल गरम करून घेतलं होतं जास्त आणि आता मी मंद आचेवर ठेवलं आहे. तर आता बघा किती मस्त तळत आहेत आपले बॉल्स. आता थोडेसे राहिले आहेत तेही मी करून घेत आहे. तर झालेले आहेत करून, तर आता पूर्ण मी तळून घेत आहे. तर बघा कसा खरपूस रंग आलेला आहे. आहा, मस्त दिसत आहेत बघा, तुम्ही बघू शकता किती छान तळून झालेले आहेत. जेव्हा तळत होते तेव्हाच मला खूप असं सुगंध पसरला होता, खाऊ असं वाटत होतं. काही जास्त साहित्य लागत नाही, फक्त कोबी तर आपण कधीही आणतो, केव्हाही आणतो. कोबी आपल्या घरात नेहमी असतेच. त्याच कोबीचं असं काही वेगळं काही केलं तर मुलांना खूप आवडतं. तर मी म्हटलं चला आज करूयात. तर बघा असं तुम्ही करून बघा. जे काय आपल्या घ घरामध्ये गाजर असतं, मिरची असते, कांद्याची पात असते, लसण, आलं सर्व तर आपल्या घरातच असतं. असं काही नाही की त्यासाठी वेगळंच काहीतरी आणावं लागतं, असं काही नाही. जे घरामध्ये आहे तर त्याच्यातूनच आपण हे कोबीचे Manchurian तयार करू शकतो. मी काही असं स्पेशल काही घेऊन आली नाही, सगळं तर नेहमी मला आणावंच लागतं, प्रत्येक आठवड्याला आणावंच लागतं, भाजीला काय काय लागतं. म्हणून म्हटलं आज चला सर्व तर आहे आपल्याकडे, तर असं आपण एक वेळा करून बघायला काय हरकत आहे. म्हणून म्हटलं चला आज काय तर स्पेशल करूया, म्हणजे मुलांना पण आवडतं संडेमुळं. तर असं मी करून बघितली, खूप छान झाले आहेत माझे Manchurian. अगदी तुम्ही बघू शकता, दिसत पण आहेत खूप छान खरपूस रंगाचे. आणि परत एकदा आपण तेलामध्ये सर्व बॉल्स टाकून असे तळून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा तळून झाल्यानंतर परत दुसऱ्यांदा पण असे खरपूस होईपर्यंत आणखीन तळून घ्यायचं आहे मंद आचेवर. म्हणजे काय होईल, आपले जे बॉल्सच्या आतमध्येपर्यंत पोहोचतं तेल आणि खरपूस असे होतात, कुरकुरीत होतात, खूप खमंग लागतात. तर बघा खूपच खमंग, आता तर वेगळाच कलर आला आहे बघा, खूपच खरपूस लालवट कलरचे असे दिसत आहेत. आता त्याच कढईमध्ये असं पळीभर तेल घालायचं आहे. आता इथे मी शिमला मिरचीचे मोठे स्लाइस करून घेतले आहे आणि कांद्याचे पण मोठे स्लाइस करून घेतले आहे. हिरवी मिरची घेतली आहे चार ते पाच, जसं तिखट हवं असेल तुम्हाला तसं. आणि लसण पण घेतली आहे खिसून आणि आलं घेतली आहे खिसून. तर अगोदर घालायचं आपल्याला लसण, लसणानंतर घालायचं आहे खिसून घेतलेलं आलं घालायचं आहे. नंतर घालायचं आपल्याला कांदा. जास्त लालसर होऊ द्यायचं नाही आहे. गॅसची फ्लेम फास्ट करायची आहे आणि लवकर लवकर परतायचं आपल्याला हे सर्व फोडणी. तर बघा अशा पद्धतीनं वगैरे घालून शिमला मिरची घालून फास्ट गॅसवरच आपल्याला परतून घ्यायचं आहे.
एक चमच मिरपूड
तर बघा कसा लाल लाल थोडासा कलर आला आहे. तर अशाचमध्ये आता आपल्याला घालायचे आहे बारीक चिरलेली कांद्याची पात आणि ते हे असं परतून घ्यायचं आहे असं मस्त. तर बघा किती छान कलर आलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये घालायचं आपल्याला
दोन मोठे चमच डार्क सोया सॉस घालायचा आहे
आणि पटकन परतून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर घालायचं आहे रेड चिली सॉस एक चम्मच, त्याच चमच्याने घालायचं आहे. आणि नंतर घालायचं आपल्याला एक चम्मच टोमॅटो सॉस त्याच चमच्याने घालायचं आहे आणि एक चम्मच विनेगर घालायचं आहे जे आपल्याकडे अवेलेबल असेल ते.
लगेचच ह्या फोडणीमध्ये आपल्याला एक कप पाणी घालायचं आहे.
इथे मी वाटी घेतली आहे, त्यामध्ये पाणी घेतले आहे थोडंसं आणि त्यामध्ये एक चम्मचभर आपल्याला कॉर्न पावडर घालायचं आहे आणि ते मिक्स करून चांगलं असं गुठळ्या न होता मिक्स करायचं आहे आणि या फोडणीमध्ये घालायचं आहे आणि थोडं थोडं असं टाकत टाकत त्याला परतायचं आहे फोडणीला आपल्याला, म्हणजे काय होईल गुठळ्या न होता मस्त असं परतलं जाईल. कॉर्न पावडर पाण्यामध्ये घालून का घालायचं आहे तर आपल्या Manchurian ला असं मस्त ग्रेव्ही येईल त्यामुळं. आणि बघा कलर पण खूप छान आलेला आहे, लाल लाल रंग आलेला आहे.
कोबीचे हे बॉल्स आपण बनवून घेतले आहेत. तर बघा किती आतपर्यंत तळले गेले आहेत आपले बॉल्स, परफेक्ट झाले आहेत आपले कोबीचे बॉल्स. आणि ते बॉल्स आपल्याला ह्या जे आपण बनवली होती ग्रेव्ही त्या ग्रेव्हीमध्ये असे सोडायचे आहेत सर्व. तर इथे सर्व असे बॉल्स आपल्याला ह्या ग्रेव्हीमध्ये सोडायचे आहेत आणि परतायचं आहे खालीवर खालीवर मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघा किती मस्त दिसत आहे, मस्त कलर, सुरेख कलर आलेला आहे. तर ह्यावर भुरभुरायची आपल्याला कांद्याची पात. आता आपण काय करूया, प्लेटमध्ये काढून घेऊया एका. तर किती मस्त Manchurian बनले आहेत आपले.
हा मस्त दिसत आहेत एकदम रेस्टॉरंट सारखेच. तुम्ही बाहेर कधी खाणारच नाही, तुम्ही नक्की ट्राय करून बघा एकदा. तर बघा किती मस्त दिसत आहेत. वाव, खूपच छान, अतिसुंदर दिसत आहेत. कलर तर कलरफुल आला एकदम बाहेरच्या सारखाच.
टेस्ट पण रेस्टॉरंट सारखीच लागत आहे.
तर फ्रेंड्स, माझी आजची recipe कशी वाटली तुम्हाला? जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि असंच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.